MandeshNagari twenty four तास न्यूजनं आयोजित केली आहे घरगुती गणपती स्पर्धा सजावट दोन हजार चोवीस. तुम्ही केलेला घरगुती गणपती सजावटीचा तीस सेकंदाचा व्हिडिओ, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर आमच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवा. आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव साठ हजार चार तीन दोन. स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची वेळ आहे. आम्हाला सजावटीचे व्हिडिओ आणि माहिती आमच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवा. तुम्ही पाठवलेल्या घरगुती गणपती सजावटी स्पर्धेचे व्हिडिओ आम्ही आमच्या MandeshNagari twenty four तास न्यूजवर दाखवली जाणार आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आजच आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास खास ई सर्टिफिकेट प्रदान केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्या पाच विजेत्या स्पर्धकांना दिलं जाणार आहे आकर्षक भेटवस्तू.
ज्या स्पर्धकांच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स व व्ह्यूज जातील तो स्पर्धेचा विजेता असेल. MandeshNagari twenty four तास न्यूज चॅनलचा निर्णय हा अंतिम राहील. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दोनशे रुपये शुल्क आकारण्यात येतील.